ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं. भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो, पाना फुला झाडावरून छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ, उन्हामागून चालत येते गार गार कातर. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कूस बदलून घेतो, पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो. गारवा गारवा वाऱ्यावर भीर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभातही चांदवा, नवा नवा गारवा. गवतात गाणे झुलते कधीचे, गवतात गाणे झुलते कधीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, पाण्यावर सर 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 कासवा, नवा नवा प्रिये मनातही काजवा, नवा नवा गारवा.
आकाश सारे मानून तारे, आता रुपेरी झालेत वारे. आकाश सारे बाणून तारे, आता रुपेरी झालेत वारे. अंगभर थर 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 नाचवा नवा नवा प्रिये, तुझा जसा गोडवा नवा नवा गारवा. वरवर भीर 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 पारवा नवा नवा प्रिये, नभातही चांदवा नवा नवा गारवा गारवा. Thank you, thank you, thank you very much.